नमस्कार भक्त हो, शिवलीलामृत हा ग्रंथ भगवान शंकराची कृपा मिळवून देणारा अत्यंत प्रभावी ग्रंथ आहे. आज आपण या ग्रंथाची संपूर्ण माहिती, पारायणाचे नियम आणि विधी सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी एक असा नियम सांगितला आहे जो अनेक जण सांगत नाही, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जाणून घेऊ शिवलीलामृत पारायण का करावे. दुःख, दारिद्र्य आणि कर्जातून मुक्ती मिळावी, असाध्य रोग, आरोग्याच्या समस्या दूर करण्यासाठी, तसेच विवाह जुळण्यातील अडथळे, संतती प्राप्ती, मानसिक शांतता, व्यवसायात प्रगतीसाठी हे पारायण करावे. पारायणाचे नियम. पारायण काळात पूर्णपणे शाकाहारी राहावे. शक्य असल्यास परान्न घेऊ नये, तसेच ब्रह्मचर्याचे पालन करावे. पारायण काळात खाली घोंगडी किंवा चटईवर झोपावे, गादीचा त्याग करावा. पारायणाला बसण्याआधी कपाळाला भस्म किंवा पांढरे चंदन लावावे. पारायण काळात अखंड दिवा तेवत ठेवावा. किती दिवसात पारायण करावे? पारायणाचे मुख्य 3 प्रकार. 7 दिवसांचे पारायण करत असाल तर दररोज 2 अध्याय वाचावेत आणि शेवटच्या दिवशी 3 अध्याय वाचावेत. 5 दिवसांचे पारायण करत असाल तर रोज 3 अध्याय वाचावेत. 1 दिवसाचे पारायण करताना पहाटेपासून सुरुवात करून 15 अध्याय एका दिवसात पूर्ण करावेत. पूजाविधी. एका चौरंगावर पांढरे वस्त्र अंथरून त्यावर महादेव आणि गणपतीची स्थापना करावी. शिवलिंगाला पंचामृत आणि शुद्ध जलाने अभिषेक करावा. संकल्प कसा करावा? उजव्या हातात पाणी, अक्षता आणि सुपारी घेऊन मी अमुक अमुक कामासाठी, उदाहरण आरोग्य, संतती, शिवलीलामृताचे 1, 5, 7 दिवसांचे पारायण करत आहे असा संकल्प करावा आणि आपली इच्छा महादेवाला सांगावी आणि पारायणाची परवानगी मागावी. उद्यापन कसे करावे? पारायण पूर्ण झाल्यावर शेवटच्या दिवशी शिवपूजन करून खिरीचा नैवेद्य दाखवावा. महादेवाच्या मंदिरात जाऊन जलाभिषेक करावा आणि यथाशक्ती अन्नदान किंवा दक्षिणा द्यावी. तुम्ही जर संकटात असाल किंवा मनातील इच्छा पूर्ण करायची असेल तर हे पारायण अवश्य करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.